पांडुरंगी मन रंगले राम गोविंद गुण वेढील, गोविंद गुणी वेढील माझ्या जीविती आवडी माझ्या जीविती आवडी. जागृती स्वप्न सुसुप्ती नाठवे काही, जागृती स्वप्ने सुसुप्ती नाठवे काही, पाहता रूप आनंद साठवी माया जीविती आवडी माया जीविती आवडी. बाप रखुमा देवीवरु सगुण निर्गुण रूप विठेवरी दाविली गुण माया जीविती आवडी माया जीविती आवडी जीविती आवडी जीविती आवडी. तुकाराम
तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय. आमच्या मातोश्री वैकुंठवासी रतनबाई दादाराव ढाकणे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण दरवर्षी भजन ठेवत असतो अगोदर मुद्दाम, कारण माझी आई भजन करणारी होती म्हणून तिला भजन प्रिय होतं. काकडा, हरिपाठ आणि भजन खूप गोड गायची ती, आणि त्यामुळे आपण भजन ठेवतो. हे सगळे माझे जे मित्र आहेत, महाराज मंडळी आहे, हे म्हणत असतात भजन कशाला, फक्त कीर्तनच करू पुण्यतिथीला, पण एक तास तरी भजन झालं पाहिजे. आणि अलीकडं भजनं फार दुर्लभ झालेत आणि हे पहिलं सगळं हे म्हणजे अगदी अमृत आहे, पण हे आता श्रवण करणारी मंडळी राहिली नाही.
बंदच झाले.
सगळे सैराट बघून सैराट झाले तेव्हापासून हे कोणी ऐकायला तयार नाही सध्या. पण आपण ऐकलं पाहिजे, हे मी मुद्दाम ऐकतो. आणि ज्यांचं भजन सुरुवातीला ऐकून मी भजनात आलो सुरुवातीला, ते आमचे गुरुवर्य आदरणीय व्यंकटरावजी ढाकणे महाराज वारकरी आहेत आणि ते काही कुठं शिकलेले नाहीत. ते म्हणत असतात की मी कुठं शिकलेलो नाही, पण सगळ्यांचं ऐकून ऐकूनच मी गातोय. त्यामुळं जुना आहे आणि एवढ्या वयामध्ये कदाचित आपण बाहेरच पडू की नाही की घराच्या, पण एवढ्याही वयामध्ये ते कमीत कमी 4 ते 5 तास संगीत ऐकतात आजही दररोज. शास्त्रीय संगीत तरुणाला लाजवील तर मोठमोठ्यांची रागदारी ते आताही 5-5 घंटे ऐकतात, रात्र रात्र ऐकतात. त्यामुळं असा रसिक परळी तालुक्यामध्ये दुसरा नाही, म्हणून टाळ्या वाजवायच्यात. जमदाग्नी महाराज गुरुजींसारखा रसिक, गुरुजींसारखा श्रवण करणारा नाही ना, नाही. हा, आणि म्हणून माझी इच्छा होती की आईसाठी गुरुजींची ही पुष्पांजली, स्वरांजली इथं आईला समर्पित व्हावी. आणि त्यामुळे गुरुजी आले, अगदी वेळेमध्ये आले. खरं तर अर्धा तास आम्हालाच उशीर झाला, लाईट गेल्यामुळे, लाईटचा तार तुटल्यामुळे. त्यामुळं क्षमस्व, गुरुजींची क्षमा मागतो. माझं ज्यांच्यावर नितांत प्रेम आहे आणि ज्या बंधूंनी महाराष्ट्रात एक फार मोठं नाव केलं, दिल्लीपर्यंत वारकरी संप्रदायाची भजनाच्या माध्यमातून दिल्ली गाठली आणि तिथं सुद्धा त्यांचं भजन झालं, असे धोंडीरामजी बळवंत त्यांचे बंधू, अतिशय उत्कृष्ट हार्मोनियम वादक आणि उत्कृष्ट गायक, मी गुरुस्थानीच मानतो त्यांना, श्री कृष्णा बळवंत सर, सगळीकडे नाव परिचित आहे. त्यांनीही छोटीशी सेवा दिली, त्यामुळे ते फार मोठे आहेत. मी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, पण हे प्रेम आहे सगळं. ते बोलवलं तरी जात नाहीत, तुम्ही हजारो रुपये दिले तरी बाहेर निघत नाहीत. पण अशी माणसं ही आपल्यावर प्रेम करणारी आहेत आणि प्रेमामुळेच हे सगळं होतंय. इथं सगळे आले ते सगळे प्रेमातले आहेत. ना माझं गाव आहे ना शिव आहे, काहीच नाही. सगळे इथं आलेला प्रत्येक माणूस हा प्रेमातला आहे. आणि महाराजही उपस्थित झालेत, आदरणीय पंढरीनाथ महाराज वागदरीकर, की ते म्हणाले की होऊ द्या, म्हणजे माझ्यामुळे व्यत्यय येऊ नये. 12 वाजता 12:30ला करणार होतो कीर्तन, 1 वाजता करू आपण. आता 1 वाजतोय. तर सगळ्यांचे आभार. माझा जीवलग मित्र दिसतोय छोटा पण मोठमोठ्या गुरूंकडे, हा आदरणीय योगेशजी स्वामी, तबला अतिशय मिठास आणि गोड कसा वाजवावा त्यांच्याकडून बऱ्याच जणांनी शिकावं. आझाद गुरुजीकडे शिकतात, तळवळकर गुरुजीकडे शिकतात. आणि त्यामुळं आज सगळी म्हणजे जी इच्छा होती की असंच होतंय गुरुजी दरवर्षी, तुम्ही पाहता की सगळीकडून सगळे जमतात आणि चांगले माणसं जमतात. आणि गुरुजींमुळे आईच्या आशीर्वादच आहे सगळं हे, मीच आईचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं बाकी काय सगळं मीच आईचा आशीर्वाद आहे आणि आईमुळेच सगळं झालंय. त्यामुळे असंच आपण नेहमी करत जाऊ, नेहमी ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, प्रत्येक गल्लीत झाल्या पाहिजेत, भजनं झाले पाहिजेत, कीर्तनं तर होतच आहेत, झाली पाहिजेत आणि सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे ही विनंती सगळ्यांना करतो. सगळ्यांचे आभार पहिल्या सेशनमध्ये, पहिल्या सत्रात मानतो आणि लागलीच 5 मिनिटात कीर्तनाचा कार्यक्रम प्रारंभ होईल. आपण सगळ्यांनी पाणी वगैरे पिऊन घ्या आणि कीर्तनाला प्रारंभ करू. 1.5 तास कीर्तन होईल, काळजी करायची नाही. बरोबर 2:30 वाजता कीर्तन सांगता होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. आपणच सगळे आहोत, एकमेकांना सहकार्य करून हे करूयात. आलेल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन, आभार व्यक्त करतो. अजून आभार मानायचे पुढे आहेत. चालतंय चालतंय. कीर्तनाच्या कार्यक्रमाला लागली सुरुवात करावी. आमचे आनंद महाराज लोहिया, लक्ष्मण महाराज यांना विनंती करतो की आपण जमदाग्नी महाराज, सुभाष महाराज, मोहन महाराज, आमचे आदरणीय गोविंद महाराज, भागवताचार्य गोविंद महाराज, महाराष्ट्रातलं मोठं नाव आहे, ते सुद्धा म्हणजे माझे छोटे बंधूच आहेत आमचे.